निवासी साथियो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी. तर सर्वप्रथम मी आपणास विनंती करतो की आपण जर Prakashji pandit या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपण आपल्या जीवनातला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ अवश्य पहा. आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर प्रथम आपण लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधवांनो, पूर्वी आपल्याला सांगितलं जायचं की रात्र वैऱ्याची आहे, पण आजची पर वास्तव परिस्थिती दिवस पण वैऱ्याचा आहे. म्हणून माझं कर्तव्य समजून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्या देशातल्या नागरिकांना जागृत करण्याची, आणि त्या माध्यमातून आजचा व्हिडिओ आपल्या देशातल्या नागरिकांना जागृत करण्यासाठी आहे. आज आपण पाहत आहोत की हा पेपर आजचा आहे, दैनिक लोकसत्ता पेपर, अंक आहे एकशे त्र्याहत्तरवा, पान नंबर आहे सात वरती. त्यांची काय हेडलाईन्स पहा, आपल्याला दिसत असेल नसेल तर मी कदा मी आपल्याला सांगतो की केंद्रीय निवडणूक आयुक्त शांत कसे. तर आपणास काही मी महत्त्वाचे पॉईंट आपल्याला वाचून दाखवतो. हा चिंतनाचा फार गंभीर विषय आहे आणि हेच आपल्या देशावर आज फार मोठं संकट कोसळलेलं आहे. हे आपल्या सर्व आपल्या देशातील साधे भोळे लोक आहेत आणि लोक भारतीय संविधानाचा लोकशाहीतला सर्वात महत्त्वाचा हा चौथा स्तंभ आहे, म्हणजे तो म्हणजे मीडिया. आणि मीडिया हे या देशातील शोषित वंचिताला म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचं कार्य जर करीत असेल तो म्हणजे प्रसारमाध्यम. मग तो प्रसारमाध्यम एका प्रकारचा नाही आहे, तो electronic media, print media, vocal media असे दोन चार प्रकार आहेत. तर त्यातला एक आपला की हा सोशल मीडिया आणि ह्या वर्तमानपत्र हा एक मीडिया आहे. पण वास्तविक आजचा आपल्या देशातला मीडिया हा सत्ताधारी पक्षाचा लाचार झालेला, गुलाम झालेला असल्यामुळं की येथील आपल्या देशातल्या जनतेला न्याय मिळताना देताना दिसत नाही आणि तो सत्ताधाऱ्याच्या बाजूने त्यांचे हे असल्यामुळं, लाचार आणि गुलाम असल्यामुळं तो तळागाळातील गोरगरिबाला न्याय मिळवून देण्याचं कार्य करीत नाही असं दिसून येत आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे, आपण लक्ष देऊन ऐकावे. तर काय केंद्रीय निवडणूक आयोग शांत कसे, तर याचं कारण असं आहे की मी तुम्हाला या आपल्या देशातलं आपल्याला सांगताना अभिमान वाटतो की या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला म्हणजे S C, S T, O B C, V J N T जे धर्मपरिवर्तित मूळ निवासी बहुजन समाज आहे, अशा समाजाला की मान्यवर दीना भानाजी, डी के खापर्डे आणि कांशीरामजी आणि आज की माननीय वामन मेश्रामजी साहेब भारत मुक्ती मोर्चा बामसेफ यांच्या माध्यमातून समाजाला दिनरात जोडण्याचं आणि खरा इतिहास व समा सरकारचं आजचे ध्येय धोरणं सांगण्याचं कार्य करून समाजाला जागृत करण्याचं कार्य करीत आहे. बांधवांनो, आपण पाहिले असतील की जोपर्यंत आपल्याला इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जो आपला इतिहास विसरू विसरतो तो इतिहास नवा निर्माण करू शकत नाही. म्हणून मी आपल्याला भूतकाळामध्ये घेऊन जायचा प्रयत्न करीत आहे की जोपर्यंत मान्यवरजी कांशीरामजी यांनी उत्तर प्रदेशामध्ये बहुजन समाज पक्ष नावावरती त्यांनी निवडणुका लढवल्या आणि दुसरे एक होते की मुलायमसिंग यादव समाजवादी, त्यांचं निवडणूक चिन्ह सायकल होती आणि कांशीराम बहुजन समाज पार्टी कांशीरामचे चिन्ह हत्ती होती. की जोपर्यंत आपल्या देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका होत होत्या, कांशीरामच्याकडे बी भरपूर म्हणजे म्हणावे तर त्यांचे पस्तीस पासष्टच्या आतमध्येच त्यांचे आमदार होते. आणि असं मी दोघांनी मिळून जोपर्यंत मुलायमसिंग यादव आणि कांशीरामजी होते, ह्या दोघा भारतातलं सगळ्यात मोठं राज्य उत्तर प्रदेश आणि त्या ठिकाणी त्यावेळेस काय ई एम मशीन नव्हती, बॅलेट पेपरच्या आधारे निवडणुका होत होत्या. पण उत्तर प्रदेशामध्ये भारतातलं सगळ्यात राज्य मोठं उत्तर प्रदेश आणि त्या ठिकाणी बहुजन समाज असतील, समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टी ह्या दोघांचं सरकार येत होतं. आणि काही कालांतराने की ज्यावेळेस कांशीरामजींनी सर चळ चळवळ सुरू केली, या देशातील एस सी एस टी ओबीसीला समाजाला जागा करायचा जे चळवळ मुवमेंट हाती घेतली आणि एक नारा दिला, कोणता की वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा. मग हा जो नारा आहे हिंदीमध्ये असेल तर हा सर्वसामान्य माणसाला पण त्या नाऱ्याचा अर्थ कळत होता. काय अर्थ होता त्या नाऱ्याचा? की मत आमचं राज तुमचं, चालणार नाही, जमणार नाही, जमणार नाही. मग हे लक्षात आलं इंदिरा गांधीच्या आणि म्हणून तो इंदिरा गांधीने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे ई व्ही एम ती आपल्या देशामध्ये आणली. का आणली? कारण इंदिरा गांधीला माहिती होतं की ते या देशातले मूळचे रहिवासी नाहीत, कारण तिच्या बापानेच पुस्तक लिहिलेलं आहे डिस्कवरी ऑफ इंडिया. म्हणजे जेवढे काही जे ब्राह्मणवादी जे लोक आहेत मनुवादी, ते त्या लोकांनी सगळे सावरकर असो, टिळक असो, यांनी तुम्ही त्याचे भरपूर एवढे देण्यासारखे आहेत, पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं हे होत नाही. तर आपण ती पु पुस्तकं त्यांच्या पूर्वजांनी लिहिलेली आहेत आणि आता डी एन एच्या यांनी सिद्ध झालेलं आहे की ब्राह्मण हे जसे फॉर एक्झाम्पल उदाहरण म्हणून समजा म्हणून सांगतो की इंग्रज विदेशी होते तसे ब्राह्मण पण विदेशी आहेत. तर हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो, याच्या आधी पण सांगितलं होतं आपण मागच्या व्हिडिओमध्ये की आपल्या देशावर डच आले, फ्रेंच आले, मुघल आले, पोर्तुगीज आले, सगळे आले गे आहे, काही इथं संपले काही गेले, पण ब्राह्मण सगळ्याच्या अगोदर आले, पण त्यांनी त्यांची ओळख लपवून ठेवली. कारण आतापर्यंत तुम ड मुघलांनी किती वर्ष राज्य केले, साडेसहापेक्षा वर्ष जास्त राज्य केलं असेल, परंतु तेव्हा कधी ना काही हिंदू खतरेमध्ये नव्हता. इंग्रज इंग्रजांनी दीडशे वर्ष केलं तेव्हा हिंदू खतरेमध्ये नव्हता. पण आजची वास्तव परिस्थिती, सरकार भाजपचं, अधिकारी हिंदूचे, मग गलीपासून दिल्लीपासून सगळी सत्ता त्यांची, मग तरी ते का हिंदू खतरेमध्ये आहेत? तर बांधवांना याचं सगळ्यात मोठं जर असेल ना षडयंत्र, तर षडयंत्र हे आहे की आज ब्राह्मण खतऱ्यामध्ये आहे, पण ते हिंदूचा नावाचा अपप्रचार करतो. जसं की आपल्याला मी याच्या अगोदर सांगितलं की माणूस थंडीच्या दिवसा असेल तर माणूस थंडी लागू नये म्हणून स्वेटर घालतो, पावसाळ्यामध्ये रेनकोट किंवा छत्रीचा वापर करतो. तसं नका हे विदेशी ब्राह्मण हिंदू नावाचा शब्द धार्मिक भावनिकताचं वातावरण निर्माण करून त्याच्या पडदे आडून स्वतः रक्षण करीत आहे, मग तो कसा काय नाही का धोक्यामध्ये असू शकतो. म्हणून बांधवांनो की आज हा जो मीडिया आहे आपला, की सोशल मीडिया हाच खरा आपला मीडिया आहे, कारण ते काही सत्य काही सांगत नाहीत, ते फक्त आपल्या बातम्या छापतात कुठल्या की बहुजन समाज हा साधाभोळा समाज आहे, तो तर्कवितर्क करत नाही आणि त्याला जास्तीत जास्त धार्मिक कर्मकांडात अंधविश्वासात ह्याच्यामध्ये गुंतवून टाकलेलं आहे. आणि रोजच्या नवीन नवीन षडयंत्र त्याची रणनीती हे समाजाला लक्षात येत नसल्यामुळं आज हा समाज दिशाहीन झालेला आहे. आणि त्या समाजाला एकमेव जर काम करत असेल दिशा देण्याचं तर ते काम मान्यवर वामनजी मेश्राम, बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा आणि पिछड्या राष्ट्रीय पिछड्या वर्ग व त्याचे इतर सहयोगी संघटन की हे करत आहेत. आणि जे बी इतर लहान मोठे करत असेल त्यांना पण आमचा क्रांतिकारी मानाचा सॅल्यूट त्यांना. तर ही काळाची गरज आहे, आपण आपले मतभेद सोडून एकत्र या. आणि म्हणूनच की आजचा जो हा व्हिडिओ आहे की याच्यावरती केंद्रीय निवडणूक आयोग शांत कसे आहे, कारण का की बघा की म्हणतात ना की बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारे फार हुशार असतात. कारण हे वास्तव आपले लोक पेपर वाचतात पण त्यातलं काही शहानिशा करून समाजाला दिशा द्यायचं करत नाहीत. काही लोकांना वाचतात पण कळत नाही. पण हे आपल्या अशा एक नाही अशा अनेक अडचणी आहेत, पण यातले आपण शहानिशा चिंतन समीक्षा केली पाहिजे.
बघा की केंद्रीय निवडणूक आयोग शांत का आहे? कारण त्यांना माहिती आहे. कारण बघा, निवडणूक हा निपक्षपाती असला पाहिजे, जे सत्य आहे ते केलं पाहिजे. पण याच्या आत न्याय आज जज विकल्या जाऊ शकतो, पत्रकार विकले जाऊ शकतात, सगळ्या मीडिया विकला जाऊ शकतो, मग काय निवडणूक आयोग विकला जाऊ शकत नाही? साहजिक प्रश्न आहे. पण याचा अर्थ बघा तुम्ही की आज निवडणूक आयोगसुद्धा बाजू कोणाची घेत आहे? ज्या ज्या वेळेस आज देशातील जनता एवढी रस्त्यावर उतरत आहे, प्रत्येक आज सगळे गेल्या जसे राज्यामध्ये देशा केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे, तेव्हा ज्या ज्या वेळेस लोकांनी सगळे नाराज आहेत, पण कोणाच्या याच्यावर आज सगळे सर्वजण दुखी आहेत, सगळ्याची समस्या एकच आहे, पण तरी लोक म्हणतात की आम्ही त्यांना मतदान केलं नाही, मग आले कसे? तर हा सगळा फॉल्ट इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ई व्ही एम मशीनचा घोळ आहे. आणि म्हणून आज बघा की एक आपल्याला आपल्या माहितीसाठी आपल्याला समजावं म्हणून एक उदाहरण देतो की एकेकाळी की आपल्या देशामध्ये देशातील मूळनिवासी मानवाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी ब्रिटिशांच्या काळामध्ये तो प्रस्ताव ठेवला आणि त्या माध्यमातून ब्रिटिशांनी मान्य केला. आणि म्हणून बा राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी जगातली भारतातली पहिली शाळा पुणे या ठिकाणी काढली आणि त्या माध्यमातून बहुजन समाज शिकायला लागला. की तसेच की आपल्या देशा संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी यांना पण शिक्षणाचा शाळा शाळा वर्गामध्ये बसता येत नव्हतं, केवळ का की तो जाती धर्मामुळेच्या जात आडवी आली आणि म्हणून बाबासाहेबाला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागत होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शि हार न मानता संघर्ष केला आणि आपल्या बुद्धीच्या बळावर त्यांनी सिद्ध करून दाखवलं की श्रेष्ठ कोण, की ज्यांनी वर्गाच्या बाहेर बसून देशाचं संविधान लिहिलं, त्यांनी शिक्षण शिकलं, त्यांनीच या देशाचं पुढे देशाचा कारभार कसा चालावा म्हणून त्यांनी संविधान लिहिलं. तर ही असते माणसाच्या अंगात, माणूस जाती नाही, जातीनुसार नाही तर कर्मानं महान बनतो. आणि बाबासाहेब आंबेडकरजीनं सिद्ध करून दाखवलं की माणूस कर्मानं श्रेष्ठ असतो. तर आज जगामध्ये आज बघा ज्यांनी शिक्षण नाकारलं पण त्या शिक्षणाच्या बळावरच बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहून आपल्या देशाचा पूर्ण इतिहास बदलून टाकला. आणि म्हणून आज हे लोक घाबरलेले आहेत का, तर आज सोशल मीडियातून जेवढी जागृती, जेवढी साठ सत्तर वर्षामध्ये जागृती झाली नाही, जसे हे नेटचे ऑनलाईनचे युग आलं आणि त्या माध्यमातून एवढी समाजजागृती एवढी वेगानं गतिमान स्पीड झायला लागली आणि म्हणून जागृत होत आहे. ही धसकी ह्या विदेशी ब्राह्मणांना बसलेली आहे. म्हणून ते आज म्हणतात की ही ते ते असं म्हणत नाहीत की ब्राह्मण खतऱ्यामध्ये आहेत. जर असं जर डायरेक्ट जर म्हणले ब्राह्मण खतऱ्यामध्ये आहेत, हे लोकांना कळून येईल, म्हणून ते हिंदू नावाच्या पडद्याआड पाठिंबा लपवून स्वतःचा बचाव करत आहे, हे आपण तपासलं पाहिजे. म्हणून बांधवांनो की निवडणूक आयोग सुद्धा साथ कोणाला देत आहे? ज्या ज्या वेळेस काय बोललं की आपण निवडणूक आयोगात जर लोक प्रतिक्रिया विचारतात तर त्याला निवडणूक आयोग उत्तर न देता भाजपने त्याला उत्तर देतात. याचा अर्थ असा होतो की या दोघांनी भाजपाचा हात आहे याच्यावरती. आणि त्यांनी आपल्या माहितीसाठी सांगतो की आपल्या यूट्यूबवरती एक नॅशनल दस्तक नावाचं चॅनल आहे आणि त्या चॅनलमध्ये शंभू कुमारजी यादवनाही सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि त्यांनी असं सांगितलं, म्हणतात त्या व्हिडिओमध्ये की भाजप सरकारने दोन हजार तेवीसमध्ये संसदेमध्ये एक कायदा पास केला. कोणता कायदा के की निवडणूक अधिकाऱ्याविरुद्ध देशातील मग तो राष्ट्रपती असो, प्रधानमंत्री असो की सुप्रीम कोर्टाचा जज असो, जर यांना जर अधिकार नसेल तर आपला विचार करा, मग तुमची आमची काय आहे अवकात? मग यांना कोणीही यांच्या म्हणजे कोणाविरुद्ध, निवडणूक आयोगाविरुद्ध कायदा का कारवाई करू शकत नाही. याचे कारण काय, तर भाजपने एकशे संसद म्हणजे एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित केले आणि त्या पिरियडमध्ये त्यांनी हा जबरदस्तीनं हा कायदा पास केला. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही निवडणूक कुठलीही असो, पण ज्या ज्या वेळेस येतात ना की ते सरळ म्हणतात यायचं असेल तर आमच्यासोबत या, नसेल तर आम्ही निवडणूक लढायला तयार आहोत. आणि म्हणून त्यांनी आप तुमच्या आपल्या माहितीसाठी एक मुद्दा सांगतो की ज्यावेळेस की याची लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस सुद्धा बी जे पीवाले म्हणायचे अबकी बार चारसो पार. माणसाचा देशातील जनता त्या पक्षाचा कार्य बघून त्यांचा विकास बघून मतदान करत असते. पण आजची परिस्थिती आपण पाहत आहोत की आपल्याला विकास फक्त यांच्या तोंडामध्ये दिसतो, वास्तविक आचरणामध्ये विकास दिसत नाही. जे काही हे केले की जे विकासाच्या गप्पा मारतात की यांचेही यांनी केलेले कर्म उघडे पडू नये, त्याला पांघरून घालण्यासाठी एक वेगळी षडयंत्र करून आमिष दाखवून त्यातलं एक आपल्याला माहिती असं म्हणून एक लाडकी बहीण योजना आणली. ही लाडकी बहीण काहीच नव्हती बांधवांनो, यांची लाडकी फक्त ई व्ही एम मशीन आहे. ई व्ही एम मशीन म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. यांनीच हे हाच यांचा जिव्हाळा आहे, बाकी याला कोणाचीही गरज नाही. फक्त ही चर्चा होऊ नये, लोकांना कळ खरं कळू नये. आणि म्हणून जशी नाही का गोडा दो जस जवळ जवळपास भारत मुक्ती मोर्चा बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामनजी मेश्रामजी दोन हजार नऊ पासून सांगतात की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये घोळ आहे, पण त्यावेळेस लोक यांना हसत होते.
जगामध्ये ज्या देशामध्ये याची मशीनची निर्मिती झाली त्या देशामध्ये सुद्धा निवडणूक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर होत नाही. मग आपल्या देशात का होते याची आपण समीक्षा केली पाहिजे. आणि म्हणून कारण याचं एकच कारण आहे की एक अल्पजन समाज म्हणजे ब्राह्मण समाज, दुसरा बहुजन समाज म्हणजे S C S T O B C समाज, आपण सगळे आहेत. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की या देशामध्ये फक्त ते साडेतीन टक्के लोक आहेत. आपण ते ब्राह्मण क्षत्रिय हे जर धरले आपण तर पंधरा टक्के धरूया, पण बाकी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त समाज आपला बहुजन समाज आहे. आणि म्हणून आपण बघा ही संधी आहे. आता आपल्याला एकच पर्याय आहे, जसं मोहनचंद करमचंद गांधी यांनी जन आंदोलन निर्माण केलं आणि त्या माध्यमातून इंग्रजाला पळवून लावलं, तशी आता ही वेळ आलेली आहे. अन्यथा आपले मतभेद सोडून संविधान वाचवण्यासाठी आपला मताचा अधिकारच तुम्हाला आला ना का ह्या समस्येतून मुक्त करू शकतो. जर आपण याच्या भा आता इथून पुढं चुकूनही तुम्ही त्यांच्या कुठल्याही पक्षाला बघा, फक्त बामसेफशिवाय इतर कुठलेही, मग ती शिवसेना असो, कोणती हे इतर पक्ष असो, की तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे ई एमच्या विरोधामध्ये आवाज उठवताना दिसत नाहीत, ओबीसीची जनगणना करताना दिसत नाहीत, शेतकऱ्याच्या समस्या विरुद्ध लढताना दिसत नाहीत. आज मुलं एवढी लाखो करोडो करोडो मुलं ग्रॅज्युएट होऊन पदवीधर होऊन बेरोजगार होत दिवसेंदिवस होत आहेत, पण यांची बेरोजगारी विरुद्ध कोणी आवाज उठवित नाही. फक्त बामसेफ एक नावाचं संघटन आहे की तो आवाज उठवितो. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी देशाच्या सुप्रीम कोर्टात जे आहे की त्यांनी दिलं की फ्री फ्रे फेअर आणि ट्रान्सफर निवडणूक होऊ शकत नाही, म्हणजे इमानदारीनं निवडणुका होऊ शकत नाही. याचा दुसरा अर्थ की याच्यामध्ये घोळ होतो. आणि म्हणून की त्याच्या शेजारी जे व्ही व्ही पॅट बसवला होता ते व्ही व्ही पॅट पहिली ई एम मशीन होती, ती का बसवल्या गेली की ज्यावेळेस मान्यवर कांशी वामन वामनजी मेश्राम यांनी ती केस जिंकली आणि जिंकल्यावर मग ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना ते व्ही व्ही पॅट जोडावं लागलं. का की आपण जे मतदान केलं आहे ते कुठल्या उमेदवाराला पडलं आहे हे त्या मतदाराला खात्री झाली पाहिजे. मग ज्यावेळेस त्यांना दिसत होतं आणि म्हणून त्यांनी ती खात्री पडली. पण आता त्या आता त्यांनी एक षड षड षडयंत्र केलं की ती खात्री तर झाली, पण ज्यावेळेस त्या निवडणुकीचा निकाल लागतो पण त्यावेळेस त्या व्ही व्ही पॅटमधली जी मतपर्ची जी प पडलेली जी जे निशाणीचं चिन्ह आहे त्याची मतमोजणी ते करत नाहीत. आणि म्हणून याचा फायदा घेऊन त्यांनी ते निवडणुका जिंकलेल्या आहेत. तर बांधवांनो, तर आपल्याला प्रामाणिकपणे इमानदारीने जर निवडणूक जर घ्यायच्या असतील तर बॅलेट पेपर हे एकमेव मात्र हे साधन आहे. आणि जोपर्यंत ज्या दिवशी या देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका होतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय होईल. आता हा विजय मनुस्मृतीचा विजय आहे. कारण मनुस्मृती म्हणजे काय, ती पक्षपात विषमता निर्माण करणारी, याच्यामधून सेटिंग केलेली आहे. म्हणून आपण सावध राहा, हे धोके टाळा आणि आपला हा जास्तीत माझी विनंती आहे की आपण हा जास्तीत जास्त व्हिडिओ देशातील प्रत्येक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच पोहोचण्याची जबाबदारी आपली आहे. मला जेवढं काही करता येईल तेवढं मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी आपणही असंच कराल. आणि पण आणि परत आपल्याला विनंती करतो की आपण ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. कारण का की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आणि म्हणून की आज की या सोशल मीडियाच्या माध्यमातून, बामसेफच्या माध्यमातून, भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून माननीय वामनजी मेश्राम साहेब देशाचे S T S T O B C यांना बहुजन समाजाला जागृत करत आहेत आणि आपणही कराल हीच अपेक्षा बघतो. जास्त वेळ न घेता बोलायला भरपूर आहे पण वेळेच्या अभावी, कारण आपल्या लोकांना नको ते घेण्याची सवय आहे. आपण आपल्या सर्व मानवाच्या कल्याणाचं आहे, आपण ते घेत नाहीत. फालतू जे काही गरज नाही त्याचं घेत आहोत. आज आपण रात्रंदिवस देशातील मीडिया अंधविश्वास, कर्मकांड, दैववाद, दंगली कशा लागतील, वाद कसे निर्माण होतील अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला संभ्रमात गोंधळात टाकणाऱ्या, दिशाही दिशाहीन करणाऱ्या बातम्या दाखवत आहेत, पण सत्य लपवत आहेत. त्यासाठी आपण आपण तपाटलं पाहिजे सत्य आणि समाजाच्या हिताचं काय आणि नुकसानीचं काय. म्हणून आपण जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.